तर ओम नमो आदे सर्वांना सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वांना माहिती आहे की नवरात्र सुरू झालेली आहे आणि नवरात्राच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्रामध्ये सर्वजण घट बसवतात आणि एक चूक करतात की घटाला रोज पाणी घालायची चूक करतात. ते कधी आणि किती वेळा पाणी घालायचं हे कोणालाही माहिती नसतं. कुणी कुणी दोन टाईम पाणी घालतं तर कुणी एक टाईम पाणी घालतं. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी तुम्हाचं सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. तर सर्वांना माहिती आहे की नवरात्र सुरू होतं तेव्हा आपण घट बसवतो, पण घट म्हणजे फक्त मातीचं भांडं नाही, तर ती देवीचं प्रतीक आहे. देवीचं आव्हान आपण त्या घटामध्ये करतो. पण सर्वजणांचा एकच प्रश्न असतो की तो म्हणजे घट बसवलं म्हणजे देवीचं खरंच त्या घटामध्ये वास करते का? तर हो, श्रद्धेने घट बसवलं की देवीचं स्वरूप त्या घटामध्ये प्रकट होतं, म्हणून त्याची काळजी घ्यावी लागती. घटाजवळ दिवा, फुले, नैवेद्य देतो. पण एक गोष्ट लोक वारंवार चुकतात, ती म्हणजे घटाला रोज पाणी घालतात. ही मोठी चूक आहे. तर मी आज तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये हे शेअर करणार आहे की आज आपण घटाला किती वेळा पाणी घालायचं आणि आज आपण कोणची चूक करतो तेच बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर रोज पाणी का घालू नये? तर बघा, कारण बीजांना जास्त पाणी मिळालं की ते सडतात, अंकुर कुजतात. अशा देवीची कृपा पूजा अर्पण राहते. तर त्याचबरोबर पाणी म्हणजे जीवन. वेदांता जलतत्वाला प्राण मानलं आहे. पूजा करताना पाण्याचा वापर अर्ध्या चमचा अभिषेक यात होतो, पण घटातील पाणी हे जीवन आहे, त्या त्याला जास्त हालचाल नको. पाणी म्हणजे तर पवित्र, मग रोज घातलं तर काय बिघडेल? तसं नाही, श्रद्धा महत्त्वाची आहे, पण शास्त्रात सांगितलंय अतिरेक नको, थेंबभर पाणी पुरसे, जसं की भक्ताचं थेंब देवापर्यंत पोचतं तसंच. तो रोज जास्त पाणी घातलं तर अंकुर लवकर येतात पण टिकत नाही. पूजा संपेपर्यंत ते मरगळतात. शास्त्र सांगतात की घटाची पवित्रता टिकावी म्हणून रोज पाणी घालू नये. तर त्याचबरोबर जर कुणी रोज पाणी घातलं तर तर त्या घटातील अंकुर खराब होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते, देवी प्रसन्न होत नाही. तर त्याचबरोबर पाणी कधी घालायचं? घटस्थापनेच्या दिवशी पहिल्यांदा, त्यानंतर फक्त ठराविक दिवशी, सहसा तिसऱ्या आणि सहाव्या दिवशी थोडं थोडं पाणी, रोज नाही. तर सकाळी का संध्याकाळी? भरपूर जणांचा प्रश्न बरं का. तर नाही, सकाळी आणि स्नान करून स्वच्छ होऊनच सकाळी, कारण सकाळचं पाणी म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. तुम्ही सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून तुम्ही सकाळीच पाणी म्हणजे घटाला घालू शकता. तर त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं. फक्त थेंबभर म्हणजे अर्धा चमचा हे पाणी श्रद्धेचं प्रतीक आहे. जास्त घातलं तर अंकुर स सडतील. थेंबभर तरी किती कमी? तर हो, कारण की हो, देवा देवीला भक्ती हवी असते, बादल्या नाहीत. पाणी थेंबभर अर्पण अर्पण केलं तरी पुरेसे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघा, बा घटातील मातीला रोज पाणी दिलं तर ती ओलसर राहते, हवेशीर राहत नाही, बियांना ऑक्सिजन मिळत नाही आणि ते सडतात. म्हणजेच विज्ञान आणि धर्म यात एकद एकमता आहे. अगदी बरोबर. धर्म म्हणतो रोज नको, विज्ञान म्हणतं रोज दिला तर कुजतं. दोन्ही गोष्ट एकच सांगतात, बरोबर ना? तर लोक रोज पाणी घालतात, दूषित पाणी वापरतात, घट हलवतात, या सगळ्या चुका आहेत. घट स्थिर राहायला पाहिजे. मग जर विसरलं तर त्याचबरोबर काही हरकत नाही. रोज पाणी घालणं बंधनकारक नाहीच. विसरल्या तरी श्रद्धेने देवीचा जप करा, फुलं अर्पण करा. तर काही लोक काय करतात की रोज पाणी न घालता गंधक शिंपडतात, अक्षदा अर्पण करून ओम दुर्गदेवाय नमः असा जप करतात. देवी प्रसन्न होण्यासाठी हे पुरेसे आहे. तर गंधक गंधोक म्हणजे पवित्र जल, ते शिंपडले की ओलावा टिकतो आणि पवित्र देखील राहते. तर त्याचबरोबर घट म्हणजे देवीचं स्वरूप. रोज पाणी घालणं ही चूक आहे. फक्त ठराविक दिवशी ठराविक प्रमाणात थेंबभर पाणी अर्पण करा. बाकी दिवस गोंधक शिंपडा, ज मंत्र जप करा. म्हणजेच भक्ती थेंबभर असली तरी देवी प्रसन्न होते. तर भक्तीला प्रमाणाची गरज नसती, तर श्रद्धेची गरज असती. म्हणूनच रोज पाणी न घालता मनापासून प्रार्थना करा, देवी नक्कीच प्रसन्न होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. आणि सर्वांना माझा परत एकदा नमस्कार आणि धन्यवाद सर्वांना.